सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरीत्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचाही यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे परवा चव विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टिप आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही गुप्तता बाळगू पण टिप्स मिळाल्याशिवाय माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात त्याचा सगळा खर्च आम्ही करू नियोजनमधून करू नाही तर सी एस आरमध्येमधून करू पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही ढाकानेचा विषय संपणार आहे त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हैगाई करू नये असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे